दिवस सोळा. विमा फक्त बचत नाही, तर संरक्षण. एका गावात गणेशराव नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याचं कुटुंब होतं, बायको, दोन मुलं आणि आईवडील. गणेशराव मेहनती होता, चांगली शेती करत होता. पण एकदा अचानक आजारपण आलं आणि त्याला महागडं उपचार घ्यावा लागलं. त्यावेळी त्याच्याकडे पुरेसा विमा नसल्यामुळे त्याचं कुटुंब कर्जात बुडालं. ही गोष्ट आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवते. विमा म्हणजे फक्त बचत नाही, तर खरी ढाल म्हणजे संरक्षण आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की विमा घेतला म्हणजे फक्त बचत होते, पण प्रत्यक्षात विम्याचा उद्देश आहे डॅश डॅश एक. अचानक आजार, अपघात किंवा मृत्यू झाल्यास कुटुंब आर्थिक संकटात सापडू नये. दोन. उदाहरण, एखाद्याने जीवन विमा घेतला आणि त्याचं अकाली निधन झालं, तर कुटुंबाला त्या विम्यामुळे घर खर्च, शिक्षण, कर्जफेड यासाठी पैसे मिळतात. तीन. आरोग्य विमा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स घेतला तर मोठ्या हॉस्पिटल खर्चाची जबाबदारी कमी होते. चार. वाहन विमा म्हणजे मोटार इन्शुरन्स घेतला तर अपघातानंतरची नुकसान भरपाई मिळते. टर्म इन्शुरन्स हा सर्वात शुद्ध विमा प्रकार आहे. यात प्रीमियम म्हणजे हप्ता खूप कमी असतो, पण संरक्षण म्हणजे कव्हर खूप मोठं मिळतं. उदाहरणार्थ, महिन्याला पाचशे ते सहाशे रुपये भरले तर पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत संरक्षण मिळू शकतं. यात मृत्यू झाल्यास पैसे मिळतात, पण जगल्यास काहीही मिळत नाही. म्हणून लोक याकडे दुर्लक्ष करतात. पण खरी गोष्ट अशी आहे की विमा म्हणजे गुंतवणूक नाही, तो कुटुंबासाठी संरक्षणाची सुरक्षितता आहे. म्हणून विमा निवडताना नेहमी विचार करा, माझ्या कुटुंबाला माझ्याशिवाय आर्थिक अडचण येईल का? आजारपण किंवा अपघात झाल्यास किती खर्च येईल? याचं उत्तर होय असेल तर विमा घेणं आवश्यक आहे. प्रिय नागरिकांनो, विमा फक्त कर वाचवण्यासाठी किंवा थोडीफार बचत करण्यासाठी नसतो, तो आपल्या कुटुंबासाठी एक आर्थिक ढाल आहे. म्हणून योग्य विमा घ्या, संरक्षण मिळवा आणि कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करा. लेखक श्री डी बी सलगर. दोन. चला तर मग आपण सर्व मिळून आर्थिक साक्षर होऊया या चळवळीत सहभागी होऊ. आपण शिकलो ते स्वतः वापरूया आणि इतरांनाही शिकवूया, कारण प्रत्येक साक्षर नागरिक म्हणजे आपल्या देशाची खरी ताकद आहे.